नमस्कार, राज्यसेवा पूर्व परीक्षेचे आपण P Y Q बघत आहोत. बघा, पर्यावरण हा सब्जेक्ट घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ओझोन या टॉपिकवर आत्तापर्यंत किती सात प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर हेच ते सात, हे जे दिसत आहे हे ते सात प्रश्न आहे. आपण ऑलरेडी पाच प्रश्न बघितले आहेत. सहावा आणि सातवा प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, प्रश्न काय आहे, तर कोणत्या वायूमुळे मुख्यत्वे ओझोन थराचा ऱ्हास होतो? हां, राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चौदाला विचारलेला प्रश्न आहे. Carbon dioxide, nitrogen dioxide, methane, chlorofluorocarbon. तर याचं उत्तर आहे क्लोरोफ्लुरोकार्बन. बघा, ओझोनचा ऱ्हास होण्याचे मुख्य कारण म्हणजे क्लोरोफ्लुरो फ्लुरोकार्बन. एकोणावीसशे तीसमध्ये सी एफ सी या वायूचा शोध अमेरिकेतील जनरल मोटर्सने शीतकरणासाठी केला होता. हा सर्वात स्वस्त वायू होता, पण हा वायू सर्वात जास्त ओझोनचा ऱ्हास कर ऱ्हास करतात. ठीक आहे. प्रथमतः एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अंटार्क्टिका खंडावर ओझोनचा अवक्षय होतो हे दिसून आले. काही प्रमाणात विमानांच्या इंधनाच्या ज्वलनातून बाहेर पडणाऱ्या नायट्रस ऑक्साईडमुळे ओझोनचा अवक्षय होतो. बघा, इथे ऑप्शनमध्ये नायट्रोजन डायऑक्साईड आणि इथे काय आहे नायट्रस ऑक्साईड. हां, ऑक्साईडमुळे ओझोनचा अवक्षय होतो. कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड आणि मिथेन हे वायू काय आहे हरितगृह वायू. म्हणजे याच्यातले हे पहिले तीन ऑप्शन आहे, हे आहे हरितगृह वायू. आणि क्लोरोफ्लुरोकार्बनमुळे मुख्यत्वे मुख्यत्वे काय मुख्यत्वे म्हटलंय ओझोन थराचा ऱ्हास होतो. पुढचा प्रश्न बघा, जो विचारण्यात आलेला आहे राज्यसेवा पूर्व दोन हजार बाराला. आपल्या पृथ्वीच्या सभोवती असलेल्या ओझोन आवरणाचा अवक्षय म्हणजे डिप्लिशन झाल्याने खालीलपैकी कोणत्या विकिरणाची प्रकाशन वृद्धी वाढते, म्हणजे कशाची वृद्धी वाढते? बघा, अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन, इन्फ्रा रेडिएशन, दृश्य विकिरण, microwave radiation. The depletion of the ozone layer surrounding our earth increases our exposure to U V radiation, I R radiation, visible radiation, microwave radiation. उत्तर काय आहे? Ultraviolet radiation. बघा, ओझोन हे ऑक्सिजनचे रूप आहे ओ थ्री, म्हणजे ओझोन हा ट्रोपोस्फिअरमध्ये म्हणजे पृथ्वीच्या लगतच्या स्तरात असेल तर तो मानवासाठी घातक आहे. ट्रोपोस्फिअरमध्ये असेल तर मानवासाठी घातक आहे. ओझोनचे जास्तीत जास्त प्रमाण हे स्ट्रॅटोस्फिअरमध्ये साधारणतः वीस किलोमीटर ते चाळीस किलोमीटरपर्यंत असते. ओझोन सूर्यापासून येणारी अल्ट्राव्हायोलेट किरणे शोषून घेतो व तो मानवास आरोग्यपूर्ण राहण्यास मदत करतो. हे एक्सप्लेनेशन अतिशय महत्त्वाचं आहे. तो कुठे असतो? स्ट्रॅटोस्फिअरमध्ये असतो. आणि कुठे असेल तर मानवासाठी घातक आहे, ट्रोपोस्फिअरमध्ये असेल तर मानवासाठी घातक आहे. अशा फॅक्ट्स नीट लक्षात ठेवत चला. धन्यवाद.